Hello hello hello.
Hello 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 echo echo थोडा. हॅलो हॅलो चार मिनिटं ना, चार मिनिटं. हा शाहिरांनी जो विषय मांडला बाई ग असं म्हणायचं आहे बघा, विषयाला विषय, भागाला भाग. आ आ आ आ आ की पती कुणाचा बाप कुणाचा, पती कुणाचा बाप कुणाचा, हे हिला कधी कळलंच नाही. अन मंतराच्या नादी लागून वाया गेली भरताची आई. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यामधला एक बंधू भरत, त्याची आई कैकेयी. विषय बुवा भरत बुवांना बोलायचं आपलं काम नाही. विषयाला विषय बघायचं का बघा. या चार चौघात हिच्या घालूया भोकात, चार या चौघात हिच्या घालूया भोकात. लग्नाचा विषय बुवा, भरत बुवांच्या गोरी मातेच्या मंदिरात भरत यांचं लग्न विवाह सोहळा पार पडला. म्हणायचे काय, चार या चौघात हिच्या घालूया भोकात, घालून तणी नाकात नवरीची काढूया वरात, घालून तणी नाकात नवरीची काढूया वरात. चार या चौघात हिच्या घालूया भोकात, चार या चौघात हिच्या घालूया भोकात, घालून तणी नाकात नवरीची काढूया वरात, घालून तणी नाकात नवरीची काढूया वरात. ऐका ही वधूवरांची कहाणी, करा गेला होता पाहणी,
कराया गेला होता पाणी, कराया गेला होता पाणी,
ऐका ही वधूवरांची कहाणी, कराया गेला होता पाहणी.
कराया गेला होता पाणी, कराया गेला होता पाणी.
कुशध्वजाची कन्या ही राणी, कुशध्वजाची कन्या ही राणी, मांडवी बसली देवपूजनी.
मांडवी बसली देव पूजनी, मांडवी बसली देव पूजनी.
मांडवी भरताची पत्नी, तिचं नाव मांडवी म्हणायचंय का? कुशध्वजाची कन्या ही राणी, कुशध्वजाची कन्या ही राणी, मांडवी बसली देवपूजनी.
मांडवी बसली देव पूजनी, मांडवी बसली देव पूजनी.
आली भरताच्या नजरेत झाला भयभीत उचित, आली भरताच्या नजरेत झाली भयभीत उचित, घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात.
घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात, घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात.
सारया चौघात हिच्या घालूया भोकात, सारया चौघात हिच्या घालूया भोकात, घालूया
तरी नाकात नवरीची काढूया वरात, घालून तरी नाकात नवरीची काढूया वरात.
शाहिरांनी जो आम्हाला प्रश्न शाहिरांनी जो आम्हाला प्रश्न विचारला होता त्यांचं आम्ही उत्तर या रंगमंचावर फोडलं होतं. रसिक प्रेक्षकांना साक्षी ठेवून गुरुवर यांच्या आदेशानं प्रश्नाचं उत्तर फोडलं. शाहिरांना ते मान्य नाही. असो, शाहिरांनी जे आमच्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला दिलेलं आहे ते शास्त्राधारे अपेक्षित होतं बुवा, आम्हाला सुद्धा ते मान्य नाही. असो, शाहिरी मुद्रा करेन. या ठिकाणी रसिक प्रेक्षकांच्या मनसून मनपसंतीतून आलेलं पारितोषिक असं आहे. सुप्रिया सुरेश पाड्या पाचशे एक, तुकाराम कृष्णा रामाडे पाचशे एक आणि सहपरिवार, समीर इंदुळेकर आणि सहपरिवार पाचशे एक, लक्ष्मी शांताराम कोसंबे एकशे एक, ऋत्वी रवींद्र गराटे दोनशे एक, शाहीर विघ्नेश तांबे पाचशे एक, रोशन हिराजी कुसम दोनशे एक, उल्हास उमाजी बाईंग पाचशे एक, अरुण जाधव एक हजार एक. या सर्व बक्षिसांची शाहीर स्वप्नील बाईंग शाहिरी मुजरा करतो. ऋणी आहे, धन्यवाद. वा राग नसावा, लोभ असावा. शाहिरांचं रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे आपल्या शाहिराचं काम आहे. राग नसावा, लोभ असावा. शक्तितुराच्या नियमानुसार मानानं, सन्मानानं, आदरानं आरतीला बोलवते बुवा, आरतीला या. पार्वती शिवशंकर मधिया गणपती मांडीवर, पार्वती शिवशंकर मधिया गणपती मांडीवर, गणपती मांडीवर देवा वैभव किती सुंदर, गणपती मांडीवर देवा गणपती सुंदर, गणपती मांडीवर. बाग फुलेली फुले फुलले जाई जुई मोगरा, फुलांचा सुगंध सुटला बरा, फुलांचा सुगंध सुटला बरा. पलीकडने मला पलीकडने श्रीरंगा, गाईवरली चंद्रभागा. नदीवरली चंद्रभागा, धावगे पांडुरंगा.
अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदीवरली चंद्रभागा.
या विठूचा गजरारी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजरारी नामाचा झेंडा रोविला.
दांडे काढा, दांडा काढा.